नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी म्हाळाप्पा करे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा मोहर काळात फ ते फळधारणा होईपर्यंत घ्यायची काळजी कशी ते आपण आता या बघूया. या काळात आपण बागेत कोणत्याही प्रकारची खांदणी करू नये, कारण या काळात बागेत चालू मुळं खूप मोठ्या प्रमाणात असतात, जमिनीमध्ये वाढत असतात, त्या आपल्या बागेतील झाडांना इजा होऊ शकते. त्यामुळे बागेतील फळ योग्य प्रकारे सेट होत नाहीत, फळ गळ देखील होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही प्रकारची बागेत खांदणी करू नये. या काळात झाडाच्या बुंद्याजवळ पाल्याचे आच्छादन करावे, ते खूप चांगल्या फायद्याचे होऊ शकते. मोहर काळात पाणी व्यवस्थापन. मित्रांनो, मोहर येण्याची प्रक्रिया चालू असताना आपण एक गोष्ट काटेकोरपणे पाळली पाहिजे, ती म्हणजे आपल्या आंब्याला पाणी द्यायचं नाही. जर आंब्याला पाणी दिलं तर त्या परिस्थितीमध्ये आंब्याची जी काही रिप्रोडक्टिव्ह फेज सुरू व्हायची ती सुरू न होता परत एकदा व्हेजिटेटिव्ह फेज सुरू होते. मग तेथे पालवी किंवा नवीन फुटवा निघण्याची शक्यता वाढते आणि त्या परिस्थितीमध्ये मोहर येण्याची शक्यता खूप कमी होते. म्हणूनच आपल्याला बागेला पाणी द्यायचं नाही. सोबत विद्राव्य खते घ्यायची, त्या विद्राव्य खतांची एखादी दुसरी फवारणी घेतली तर एकसारखा मोहर येण्यास मदत होऊ शकते. त्यामध्ये आपण काय करू शकतो, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस अन्नद्रव्य असेल तर झिरो साठ वीस विद्राव्य खत असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल, यापैकी कोणतीही एक अन्नद्रव्याची फवारणी आपण फवारणी घेऊ शकतो. त्यात पाणी त्यात आपण चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रियन्स असेल तेही आपण त्यात वापरू शकतो, जेणेकरून पिकाला आपण स्फुरद आणि पालाश देतो, ज्यामध्ये फुटव्यांची संभावना कमी होते आणि फळधारणेची संभावना वाढते. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्तता केल्यामुळे ते फुलांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे मोहर अवस्थेत आं आंबा बागेला पाणी देणं पूर्णपणे टाळावं. तर मित्रांनो, शे अशा प्रकारे आपण आंबा बागेची मोहर काळात काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे येणारे जे पीक आहे ते चांगल्या प्रमाणात येऊ शकते, क्वालिटेड येऊ शकते. तर असंच आपण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.